नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थर्टी फाय साईजचं katori blouse papercutting अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर इथे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सोपी पद्धत मी इथे सांगितलेली आहे. तर ही ऑड साईज आहे, तर इथे मी पूर्ण अंगावरती मापे घेतलेले आहेत, बघू शकता. पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे, छाती आहे पस्तीस इंच, त्याचा चौथा भाग येतो पावणे नऊ इंच. शोल्डर घेणार आहोत आपण पूर्ण आहे शोल्डर त्यांचं साडे चौदा इंच, मागचा गळा आहे नऊ इंच, पुढचा सात इंच, कमर घेर आहे बत्तीस इंच, बाही उंची आहे साडेसहा इंच, दंडघेर आहे साडे अकरा इंच, त्याचा चौथा भाग येतो पावणे सहा इंच आणि कटोरीचा पॉइंट आहे तो फाईव्ह पॉईंट एट इंच आहे. तर या डिटेलमध्ये आता याचा आपण papercutting करूया. तर पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे, तर त्याच्यात एक इंच प्लस करून आपण साडेचौदा इंचावरती पेपर कट करून घेऊया. ठीक आहे, तर इथे डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे. आपले दोन्ही पण पार्ट आहेत, पुढचा आणि पाठीमागचा भाग आपण सोबतच कटिंग करून घेणार आहोत. तर इथे साडेतेरा इंच पूर्ण उंची आहे, तर इथे साडेचौदा इंच एक इंच प्लस करून मी मार्किंग करून घेतलं. साडेचौदा इंचावरती या पद्धतीने उंचीचं मार्किंग करून घेतलं आणि आता त्याची सरळ रेषा आखून घेऊया. तर खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. खूप छोट्या छोट्या गोष्टी मी पुढे सांगितलेल्या आहेत मैत्रिणींनो, आणि बाहीचं पण कटिंग सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे बघा पाठीमागचा गळा आहे तो आपला नऊ इंचाचा आहे, म्हणजे डीप नेक आहे, त्याच्यामुळे त्याच्या अनुसार आपण शोल्डर घेणार आहोत इथे साडेपाच इंच. जर तुम्हाला गळ्याच्या अनुसार शोल्डर आणि मुंड्याचं माप कसं टाकायचं हा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचा चार्ट ऑलरेडी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, लॉंग व्हिडिओमध्ये तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे बघा साडेपाच इंच शोल्डर घेतलं आणि ते मुंड्याचं मार्किंग मी पावणे सहा इंचावरती घेतलेलं आहे. तर इथे बघा छातीचं मार्किंग टाकूया. तर छातीचा चौथा भाग इथे घ्यायचा आहे पावणे नऊ इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. इथे बघू शकता पस्तीस छातीचा चौथा भाग आपला आलेला आहे पावणे नऊ इंच. तर ऑड साईज आहे, बघू शकता, ज्यांची कोणाची ऑड साईज असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी पडणार आहे. आणि इथे बघा त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, तर इथे बघा कमर आहे बत्तीस इंच, त्याचा चौथा भाग येतो आठ इंच. त्याच्या पुढे एक इंच पाठीच्या टकसाठी आपण घेणार आहोत आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही कमरेचं मार्किंग करायचं आहे. आता ही शिलाई मार्जिनची रेषा आहे ते आपण आखून घेऊया.
तर इथे बघा मुंड्याच्या इथे अर्धा इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायचं आहे आणि आता अशी तिरकी रेषा आहे ती आपल्याला आखून घ्यायची आहे. तर याने काय होतं, बऱ्याच मैत्रिणींनी मला प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही ती अर्धा इंच का घेता, तर आपण शोल्डर आणि मुंडा खूप लहान घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपला पाठीचा भाग आहे तो खेचू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला हे अर्धा इंच वाढवायचं आहे कोपऱ्यातून. तर इथे बघा इथे मी कोपऱ्यातून मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंचावर मार्किंग केलं आणि आता फिटिंगच्या लाईनपर्यंत हा मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. सुंदर असा बघू शकता खूप परफेक्ट आकार आलेला आहे. आणि आता पाठीच्या आकारापासून खाली अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं आणि असा हा पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो आतल्या रेषेवरती आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघा अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सहज जमणार आहे तुम्हाला मुंड्याचा पण शेप द्यायला. तिथे मी तुम्हाला जवळून दाखवते बघा एकदम परफेक्ट शेप आलेला आहे. तर इथे बघा आता शोल्डर जेवढं तुम्हाला ठेवायचं आहे तेवढं ठेवू शकता किंवा असं अडीच इंचावरती तुम्ही मार्किंग करायचं आहे गळ्याचं. तर इथे मी अडीच इंचावरती गळ्याचं मार्किंग केलं आणि इथे बघा आता आपला जेवढा तुमचा गळा असेल त्याचं मार्किंग करायचं आहे. तर इथे पुढचा गळा आहे सात इंच, तर असा कोपऱ्यातून आपला गळा घ्यायचा आहे तिरकस, इथे एक मार्किंग केलं किंवा मग सरळ घेतला तर हा साडेसहा इंचावरती येणार आहे बघा. आणि ते खालच्या साईडला इथे पावणे तीन इंचावरती मी गळा रुंदी वाढवून घेतलेली आहे. आता याचा बॉक्स आपण आखून घेऊया. इथे सिंपल गोल गळा आता आपण असा गोलाकार वस्तूच्या सहाय्याने देऊन घ्यायचा आहे. ते गोल गळ्याचा शेप पण बघू शकता एकदम प्रॉपर आलेला आहे. तर इथे बघा आता आपण योगपट्टीसाठी मार्किंग करून घेऊया. तर इथे या साईडला मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे शिलाई मार्जिनच्या इकडे आणि इकडे पण अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आणि साडेतीन इंचावरती एक मार्किंग करायचं. इथे बघा अडीच इंचावरती एक मार्किंग केला आणि त्याच्यावरती एक इंच आपण योगपट्टीचा शेप देण्यासाठी मार्किंग करतो. तर सर्वात अगोदर अडीच इंचाची रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. इथे एक इंच आपला योगपट्टीचा शेप देण्यासाठी आपण घेत असतो, बघू शकता गळ्याच्या साईडने. तर इथे आपल्याला छातीचा दहावा भाग टाकायचा आहे, तर तो येतो थ्री पॉईंट फाईव्ह इंच. इथे बघा थ्री पॉईंट फाईव्ह इंच आपला छातीचा दहावा भाग आलेला आहे आणि तिथपर्यंत असा योगपट्टीचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर आता या योगपट्टीच्या ह्याच्यावरती आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरीचं माप टाकण्यासाठी जेवढी तुमची छाती आहे त्याचा सहावा भाग घ्यायचा असतो, तर तो आलेला आहे फाईव्ह पॉईंट एट इंच. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं कटोरीच्या पॉईंटचं. इथे बघा मुंड्यातून पुढचा मुंड्यातून इथे पुढचा भाग आहे तिथून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे कटोरीचा शेप देण्यासाठी. बघा पुढच्या मुंड्यापासून अडीच इंचावरती एक मार्किंग केलं.
आणि इकडे गळ्याच्या इथून तुम्ही साडेपाच इंचावरती मार्किंग करू शकता किंवा मग असं कोपऱ्यात वर वरून एक इंचावरती मार्किंग करायचं. आता कटोरीचा शेप देण्यासाठी अशी सरळ रेषा अगोदर आखून घ्यायची आणि जो अडीच इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून अशी तिरकी एक रेषा मारून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. म्हणजे ज्याला कटोरीचा शेप देता येत नाही त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची टिप्स आहे. आणि ते कोपऱ्यातून फक्त असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट आपला कटोरीचा शेप आहे तो येतो. तर इथे बघा एकदम सुंदर आपला कटोरीचा शेप आलेला आहे. तसेच मुंड्याचा शेप पण बघू शकता एकदम प्रॉपर आलेला आहे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाही. ठीक आहे, तर इथे पस्तीस साईजचं आपलं katori ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आहे ते फ्रंट पार्टचं झालेलं आहे. तर हे आता आपण कट करून घेऊया. तर इथे योगपट्टीमध्ये अर्धा इंच फक्त वाढवायचं आहे आपल्याला. मी योगपट्टी तुम्हाला पुढे वाढवून दाखवणार आहे. तर इथे बघा व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे मुंड्याच्या साईडने. अगोदर दोन्ही पेपर पकडून पाठीमागचा मुंडा आहे तो कट करून घेऊया. आता याच्यातून आपण बॅक पार्ट आहे तो साईडला काढायचा आहे. तर त्या अगोदर बघा जर तुमचा शोल्डर उतरत असेल तर तुम्हाला गळ्याच्या साईडने या पद्धतीने अर्धा इंचावरती शोल्डर उतार देऊन घ्यायचा आहे. तर ही एक महत्त्वाची टिप्स आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा आता आपण बॅक पार्ट साईडला काढून देऊया. या पद्धतीने आपला बॅक पार्ट येणार आहे. तर अगोदर फ्रंट पार्टचं आपण सर्व व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तर इथे योगपट्टीचं कटिंग मी करून घेतलं. नंतर मग कटोरीचा शेप आहे तो प्रॉपर कट करायचा आहे. तर व्यवस्थित गळ्याचा शेप पण कट करून घेऊया. हा पाठीचा मुंडा आहे तो याच्यातून फ्रंट पार्टमधून व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले फ्रंट पार्टचे तीन पार्ट झालेले आहेत बघू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला योगपट्टीला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि katori आहे ती बेसिक katori आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची असते. साईड पार्टमध्ये आपल्याला कोणताच बदल करायचा नाहीये. तर सर्वात अगोदर आपण बॅक पार्टचं कटिंग बघूया इथे. तर इथे आपण गळा रुंदी किती घेतलेली होती अडीच इंचावरती. पाठीमागचा गळा आहे नऊ इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करून मी साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि इथे खालच्या साईडला तीन इंच पावणे तीन इंचावरती तुम्ही गळा रुंदी वाढवून घेऊ शकता. त्याचा बॉक्स आहे तो मी इथे आखून घेते. इथे गोलाकार वस्तूच्या साहाय्याने मी गोल गळ्याचा शेप आहे तो देऊन घेते.
खूप सुंदर असा आपला गळ्याचा शेप पण देऊन झालेला आहे. आता टक्ससाठी शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचा आणि खाली एक मार्किंग करून घ्यायचं आणि ते गळ्याच्या अनुसार हा टक्स आहे तो द्यायचा आहे, जास्त पण वरती घ्यायचा नाही. अर्धा अर्धा इंचाचा हा टक्स येतो पाठीचा. त्या टक्सपासून वरती अर्धा इंचावरती आपल्याला शिलाई मार्जिनच्या इकडे अशी क्रॉस लाईन आखायची आहे. याने आपल्या पाठीचं फिटिंग खूप सुंदर बसतं मैत्रिणींनो. ठीक आहे, तर इथे मी कटिंग करून घेतलं. तर अशा पद्धतीने आपला हा फ्रंट पार्ट एकदम प्रॉपर येणार आहे, बघू शकता. तर इथे थोडंसं वरती येत आहे, तर हा शेप आहे तो मी कट करून घेतला. थोडंसं पाव इंच कट करून घ्यायचं म्हणजे काकेतलं फिटिंग पण एकदम सुंदर बसतं. तर इथे गळ्याचा शेप आहे तो मी व्यवस्थित कटिंग करून घेते. पद्धतीने आपला प्रॉपर बॅक पार्ट आहे तो कट करून झालेला आहे, एकदम परफेक्ट. इथे गळ्याचा शेप आहे तो मी व्यवस्थित ट्रिम करून घेतला, बघू शकता या पद्धतीने. तर बॅक पार्ट आपला रेडी झालेला आहे आणि या पद्धतीने आपला त्याच्यावरती फ्रंट पार्ट व्यवस्थित चेक करून बघायचं कुठे कमी जास्त होत नाही ना मुंड्याच्या इथे. तर अशा पद्धतीने योगपट्टी येणार आहे आणि हा आपला बेसिक katori आहे ही आपली, ती आता आपण वाढवून घेऊया. तर ती कशी वाढवायची मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगते. तर सर्वात अगोदर काय करायचं, अर्धा इंच आपल्याला ही katori कमी करायची असते, तर त्या त्याला अशी katori मधोमध फोल्ड करायची आणि या साईडला अर्धा इंच असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा.
तर हा आकार आहे तो आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. याने काय होतं, आपली katori आहे ती एकदम सुंदर बसते घातल्यानंतर. तर ही एक टिप्स लक्षात ठेवायची आहे. तर आता ही katori आपण सव्वा इंचाने वाढवणार आहोत, म्हणून आपण अगोदर सव्वा इंचाची असं मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने बघू शकता. आणि त्याची सरळ रेषा आहे ती आखून घ्यायची. आता या रेषेच्या पुढे आपल्याला ही बेसिक katori जशी आहे तशी ठेवायची आणि ती आखून घ्यायची आहे जशी आहे तशी बघा. या पद्धतीने जशी आहे तशी मी katori आखून घेतली. तर आता बघा या साईडला आपल्याला सव्वा इंच katori वाढवलेली आहे, तर या साईडला पण सव्वा इंचानेच वाढवायची आहे आणि इकडे ऑलरेडी सव्वा इंच आपण वाढवलेला आहे. तर इथे बघा किती येत आहे, सव्वा चार इंच येत आहे. तर इकडे पण सव्वा चार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तर इथे गळ्याच्या इथं पाव इंच वाढवायचं आणि नंतर मग मार्किंग करायचं सव्वा चार इंचावरती आणि तिथून असं जोडून घ्यायचं आहे आपल्याला. शेप आहे तो बघू शकता या पद्धतीने.
आणि इथे आपलं गळ्याच्या इथून असं तिथपर्यंत सव्वा इंचाच्या पॉईंटपर्यंत जोडून घ्यायचं आणि ते वरच्या साईडला अर्धा इंच वाढवायची आहे आपल्याला katori. आणि इथे खाली जो सव्वा इंचाचं मार्किंग केलेलं होतं त्याच्यामध्ये हा आकार आहे तो सिंपल देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा इथून इथपर्यंत याचा मध्य करायचा आपल्याला, या टोकापासून इथपर्यंत असा टेप फोल्ड करायचा आणि मध्ये मार्किंग करून घ्यायचं. आणि आता इथे खाली दीड इंचाने आपल्याला katori वाढवायची आहे खालच्या साईडने, म्हणजे आपली katori बिलकुल चपटी होणार नाही. आता हे तिन्ही पॉईंट जोडून घेऊया आपण या पद्धतीने. तर katori चपटी होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या रेषेचा मध्य करायचा आणि पाव इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि असं बरोबर गोलाकार शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. दीड इंचाच्या मार्किंगपेक्षा आपल्याला बिलकुल वाढवायचं नाही आहे, तिथून जसं आहे तसं घ्यायचं आणि असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा, म्हणजे katori आपली बिलकुल चपटी होत नाही, एकदम परफेक्ट बसते. तर इथे बघा दीड इंचावरती हा टक्स आहे तो देऊन घ्यायचा आहे तुम्ही, आडवा टक्स आणि उभा टक्स तीन इंचावरती द्यायचा आहे. अगोदर मी सव्वा इंचाचा टक्स दिलेला होता, पण katori थोडीशी मोठी होत होती आणि ती चेक कशी करायची मी तुम्हाला पुढे दाखवते स्टेप बाय स्टेप. तर इथे आपली बेसिक katori इथे वाढवून झालेली आहे आणि ते कटोरीचा गोलाकार शेप बघू शकता, या पद्धतीने कट करून घ्यायचा. आणि आता टक्स कसा द्यायचा असतो आणि टक्स दिल्यानंतर katori आपली बरोबर फाईव्ह पॉईंट एट इंचाची आलेली आहे का नाही हे कशी चेक करायची मी तुम्हाला पुढे स्टेप बाय स्टेप दाखवते. तर इथे बघा ही बेसिक katori आपली वाढवून झालेली आहे अगदी प्रॉपर. तर अशी मधोमध katori फोल्ड करायची आहे आणि अगोदर सव्वा इंचावरती मी katori फोल्ड करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, katori मोठी होते तर ती ॲडजस्ट कशी करायची ते तुम्हाला इथे टिप्स सांगते. तर ते बघा सव्वा इंचावरती कटोरीचा टक्स आहे तो फोल्ड केल्यानंतर आपण मार्जिन सोडून आता चेक करून घेऊयात आपली katori बरोबर आलेली आहे की नाही. तर इथे बघा गळ्याच्या साईडने पाव इंचावरती मार्किंग करायचं आणि इकडे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं. तर बघा आपली इथे साडेसहा इंचाची katori आहे ती तयार होत आहे. तर आपण काय करायचं आहे, हा टक्स आहे तो थोडासा वाढवून घेऊया, म्हणजे आपली katori आहे ती फाईव्ह पॉईंट एट इंचाची तयार होईल. ठीक आहे, तर इथे बघा मी दीड इंचावरती आता टक्स फोल्ड केला आणि आता बरोबर katori आपण चेक करून बघूया. तर इथे बघा परफेक्ट आपली katori आलेली आहे फाईव्ह पॉईंट एट इंचाची. तर या पद्धतीने तुम्हाला कटोरीचा टक्स ॲडजस्ट करून आपली katori व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर इथे टक्स पण बघू शकता खूप सुंदर आलेला आहे आपला. तर इथे मी लिहून घेतलं दीड इंचाचा आडवा टक्स आणि उभा टक्स तीन इंचाचा दिलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं.
तर इथे बघा फाईव्ह पॉईंट एट इंचाची आपली परफेक्ट इथे बेसिक katori मी तुम्हाला वाढवून दाखवलेली आहे. आणि ही katori साईड पार्टला जोडल्यानंतर खालच्या साईडने अशी अर्धा इंचाची एक्स्ट्राची आली म्हणजे आपली katori आहे ती एकदम परफेक्ट वाढून झालेली आहे असं समजायचं. तर बघा साईड पार्टवरती मी मार्जिन सोडून ठेवलं तर katori आपली एकदम परफेक्ट बसत आहे, कुठेही कमी पडत नाही. तर इथे आता योगपट्टी आपण अर्धा इंचाने खालच्या साईडने वाढवून घेऊया. शिलाई मार्जिन आपलं घ्यायचं राहिलेलं होतं, मी आधी सांगितलं होतं तुम्हाला.
तर या पद्धतीने वरच्या साईडने कटोरीचा शेप आहे तो जसा आहे तसा आखून घ्यायचा. तर इथे बघा योगपट्टीचा शेप आहे तो आता इथे मी कट करून घेते. या पद्धतीने आपली योगपट्टी पण वाढवून झालेली आहे, तसेच katori पण बघू शकता एकदम प्रॉपर वाढवून झालेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे katori blouse कटिंगची माझी. नक्की या पद्धतीने blouse ट्राय करा मैत्रिणींनो. तर या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट एकदम प्रॉपर कट करून मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता याच्यामध्ये कोणताच बदल तुम्हाला करायचा नाही, जसा आहे तसे सर्व पार्ट ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचं आहे अस्तरवरती. ठीक आहे. आता बाहीचं कटिंग कसं करायचं याची पण अगदी सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. तर इथे डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे. आता बाहीची मापे अगोदर लिहून घेऊया. तर बाहीची उंची आहे साडेसहा इंच, दंडघेर आहे साडे अकरा इंच, तर त्याचा चौथा भाग येतो पावणे सहा इंच आणि छाती आहे आपली पस्तीस इंच. तर या मापावरती आता मी डिटेल तुम्हाला बाहीचं कटिंग कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप सांगते. इथे बघा या पद्धतीने मी पेपर घेतलेला आहे. ओपन बाजू पुढच्या साईडला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ही अस्तरची बाही आहे त्याच्यामुळे शिलाई मार्जिन किती घ्यायचं हे तुम्हाला दाखवते. तर अस्तरची बाही असेल तर आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे आणि बिना अस्तरची बाही असेल तर दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आपली बाहीची उंची आहे साडेसहा इंच, तर एक इंच वाढवून मी साडेसात इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलं. उंचीची रेषा आहे ती आखून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचं बाहीची रुंदी किती घ्यायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो मैत्रिणींचा. तर बघा जेवढी तुमची छाती आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर पस्तीस छातीचा चौथा भागाला पावणे नऊ इंच या पद्धतीने रुंदीचं मार्किंग करून घेतलं मी पावणे नऊ इंचावरती. त्याचा बॉक्स आहे तो आखून घेतला.
तर इथे बघा जेवढं तुम्ही रुंदी घेतलेली होती पावणे नऊ इंच त्याच्यात अर्धा इंच वाढवलं तर किती आलं, सव्वा नऊ इंच आलेला आहे. तर रुंदीसाठी तुम्ही हा फॉर्म्युला वापरायचा आहे. जेवढी बाहीची घडी घेतलेली आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि जेवढं काही येईल असं तिरका टेप ठेवून तिथे मार्किंग करून घ्यायचं. तर इथे मी सव्वा नऊ इंचावरती मार्किंग केलं तर बघा वरून खाली आपल्याला इथे सव्वा तीन इंचावरती ॲटोमॅटिक कॅप हाईट आहे ती मिळालेली आहे. तर आता त्याच्या पुढे आपल्याला तुम्ही जेवढं दीड इंच दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे त्याचं मार्किंग करायचं आणि असा तिरका मुंडा मोजून बघायचा आहे तुमचा किती असेल तो, साडेसात इंच आठ इंच किंवा या पद्धतीने तुम्ही मोजू शकता. तर इथे आठ इंच परफेक्ट येत आहे. तर इथे बघा बंद बाजूकडून एक इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि दोन इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलं. अगोदर दोन इंचाचा पॉईंट आणि इथला दीड इंचाचा पॉईंट जोडत आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा दीड इंचाच्या मार्किंगपासून वरती अडीच इंचावरती इथे सर्व साईजसाठी आपण मार्किंग करतो आणि त्या मार्किंगपासून एक इंचावरती खाली आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही मुंड्यातलं अंतर आहे ते एक इंचाचं यायला हवं. तर हा एक इंचाचा पॉईंट, इथला एक इंचाचा पॉईंट आणि दीड इंचाचा पॉईंट जोडत मी पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेतलेला आहे बघा. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची. जर याच्यामध्ये तुम्हाला बाही कटिंग समजलं नसेल तर बाहीचे भरपूर डिटेल व्हिडिओ टाकलेले आहेत, तिथे जाऊन नक्की बघत चला. बाहीचे व्हिडिओ पण खूप माझे व्हायरल झालेले आहेत मैत्रिणींनो, नक्की बघत चला. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर फिटिंग बसते याचं घातल्यानंतर. तर इथे बघा दंडघेर साडे अकरा इंच आहे, त्याचा चौथा भाग पावणे सहा इंच आला आणि त्याच्या पुढे दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घेऊ शकता. तर इथे शिलाई मार्जिनची रेषा मी आखून घेतली. तर बघा अशा पद्धतीने आपली साडेसहा इंचाची परफेक्ट अस्तरची बाही आहे मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला. तर तिथे अगोदर पाठीमागचा मुंड्याचा शेप मी कट करून घेतला आणि नंतर आता बाही सरळ करायची आहे आणि मग आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे बघा बाहीचा शेप द्यायची पण अगदी सोपी पद्धत आहे, अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण सहज जमणार आहे. तर या पद्धतीने आपली बाही आहे ती परफेक्ट कट करून झालेली आहे. आता ही बाही मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे पुढे, बाही आपली कटिंग केलेली कुठे कमी तर पडत नाहीये ना. तर इथे बघा पाठीचा मुंडा आहे तो मी तुम्हाला डार्क करून दाखवला, म्हणजे तुमच्या बाहीचा शेप आहे तो प्रॉपर लक्षात येईल. तर अगदी सुंदर आपली बाही आहे ती इथे मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे आणि बाहीचा शेप बघा प्रॉपर आल्यामुळे तुमच्या बाहीला कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाही. तर आता ही बाही आपल्याला चेक करायची आहे. तर ही बॅक पार्ट आपण घेतलेला आहे, तर ते शोल्डरचे इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि ते बॅक साईड आपण बाहीची मोजून बघूया, पाव इंचाचं अर्धा इंचाचं मार्जिन सोडून.
तर इथे बघा एकदम परफेक्ट बाही बसलेली आहे, कुठेच कमी पडलेली नाही. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणतात तुम्ही फ्रंट साईडची पण बाही चेक करून दाखवत चला. तर तिथे फ्रंट साईडची पण बाही मी तुम्हाला चेक करून दाखवते. तिथे मध्यातून बरोबर शोल्डरच्या इथे अंतर सोडलेलं आहे मी अर्धा इंचाचं, आणि असं गोल गोल फिरवत आपण ज्या पद्धतीने blouse ला बाही जोडतो त्या पद्धतीने जोडून बघायची. तर
इथे पण एकदम परफेक्ट बाही बसलेली आहे, कुठेच बाही कमी पडत नाही मैत्रिणींनो. तर अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची पण. तर एका ताईच्या कमेंटवरती मी तुम्हाला आज पस्तीस साईजचं katori ब्लाऊजचं papercutting अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि सर्व टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे. आता हे सर्व पार्ट जसे आहेत तसे तुम्हाला ठेवून अस्तरवरती याचं कटिंग करायचं आहे. इथे कोणतंही शिलाई मार्जिन घ्यायचं नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून
बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं आहे ते पण कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून मी तुमच्या कमेंटवरती डेली व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.